नमस्कार, माझं नाव तुषार जगन्नाथ पाटील, राहणार निळवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. माझी ही व्हरायटी थॉम्सन व्हरायटी आहे. 22 सप्टेंबरची कटिंग आहे. पोग्याच्या स्टेजला मी फिलिग्रीन आणि 0946 वापरलं, तर माल जिरू नये म्हणून वापरलं आणि अतिशय सुंदर रिझल्ट मला त्याचे भेटले. धनश्री क्रॉप सोल्युशन कंपनीचे मी फेल झाल्यानंतर केल्प आणि कवर पण वापरलं. दोड्याच्या पहिले पण केल्प आणि कवर टाकलं आणि सेटिंगमध्ये पण केल्प कवर वापरलं आणि डिपिंगचे स्प्रेमध्ये पण सुद्धा केल्प आणि कवर वापरलं. पण कवर कॅल्शियमनी घड एकदम असे लवचिक झाले आणि सीवीडनी पानांची ग्रीनरी वगैरे पण वाढली. आणि 60 दिवसाच्या नंतर, 60-65 दिवसाच्या नंतर माझे जे स्प्रे PGRचे जे स्प्रे संपले, त्याच्यानंतर मला थोडीशी साईज कमी वाटत होती. त्याच्यानंतर मी क्विकॉन, धनश्री क्रॉपचं क्विकॉन हे वापरलं. त्यांनी मला जवळजवळ 1 ते 2 mm साईज दिसली. क्विकॉन, केल्प आणि कवर हे वापरल्यामुळे थोडा लवचिकपणा पण आला. आता पावसात सुद्धा मी सीवीडी टाकलं तर त्यांनी मला थोडंसं अजून ग्रीनरी वाटली. तर तरी सर्व शेतकऱ्यांनी धनश्रीचे प्रोडक्ट वापरावे. फिलिग्रीन झालं, 0946 झालं, केल्प झालं, कवर झालं, अतिशय सुंदर प्रोडक्ट आहे. क्विकॉन झालं, असे सुंदर प्रोडक्ट आहे, वापरावे. धन्यवाद.